मी राजेंद्र खिरीड, आपुलकी विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज तसं पाहिलं तर मुलामुलींच्या अपेक्षापेक्षा मुलामुलींच्या नातेवाईकांच्या अपेक्षा खूप जास्त आहेत. म्हणजे मुलामुलींच्या मनाचा विचार नातेवाईक करत नाही आहे. मुलाला काय अपेक्षित आहे, मुलीला काय अपेक्षित आहे याचा विचार नसतोच. कारण माझ्याकडं बरीचशी मुलं येतात आणि मुली येतात, त्यांची लग्न करण्याची खूप इच्छा असते, पण नातेवाईक मला असाच मुलगा हवा आहे किंवा मला अशीच मुलगी हवी आहे या अट्टासापायी मुलामुलींची आज तसं पाहिलं तर लग्न होत नाही आहेत. नातेवाईक जोडा शोभणारा मागतात किंवा सुंदर मुलगी मागतात, आम्हाला काही नाही मिळालं तरी चालेल, गरीब घरची मुलगी मिळाली तरी चालेल, असा त्यांचा उद्देश असतो मुलाच्या नातेवाईकांचा. तसंच मुलीच्या नातेवाईकांचा उद्देश असतो की तो किती कमवतो किंवा त्याची घरची इस्टेट कशी आहे याच्या अनुरूपच त्याला होकार द्यायचा का नकार द्यायचा हे नातेवाईक ठरवतात. अगदी मुलगा मुलीला विचारलं जात नाही आहे, तर ते विचारलं गेलं पाहिजे. कारण मनोमिलन आहे, हे तुमच्या ॲग्रीमेंट लग्नाचा विषय नाही आहे. मनोमिलन आहे, एकमेकांनी एकमेकाच्या मनाचा ठाव घेतला पाहिजे, मनाशी बोललं पाहिजे आणि समोर समोर आल्यानंतर ते चर्चा केली पण चर्चेतनं मार्ग निघतो आणि लग्न ठरतात. पण तसं आज होत नाही आहे. नातेवाईक पहिलं विचारतात ते किती कमवतो मुलीचे नातेवाईक, आणि मुलगा विचारतो ती नोकरीला आहे का, मग तिच्या घरचं कसं आहे, मग त्यालाही त्याच्या प्रॉपर्टीचा हिस्सा पाहिजेला असतो मुलीच्या. आज तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुलंसुद्धा कमी नाही आहेत, ते मुलीची प्रॉपर्टी चेक करूनच मुलीला होकार देतात, नाहीतर देत नाही. मला असे कायम फोन येतात, मला घरजावई व्हायचं आहे, मला खूप प्रॉपर्टीवाली मुलगी पाहिजे, मला किती वयाची चालेल, कुठल्याही समाजाची चालेल, असे मुलं पछाडलेली आहेत प्रॉपर्टीसाठी. अशा मुली पण प्रॉपर्टीसाठी पछाडलेल्या आहेत. मुलींचे नातेवाईक आणि मुलांचे नातेवाईक नको त्या बाजूला भरकटलेले आहेत. तर मुलाला 15,000 20,000 पगार आहे, तसं जर असेल तर तो जावई शोधताना मुलीला 1 ते 1.5 लाख रुपये जावायला पगार असावा अशी अपेक्षा ठेवून तो मार्केटमध्ये उतरतो. कारण मुलगी कमवते 10,000 आणि मुलीचा भाऊ कमवतो 15,000, त्याचा विचारच केला जात नाही, त्याचा पाठीमागं मागोवा घेतला जात नाही आहे. कुणी काहीही मागतं आणि तसं मागू नये असं मला नेहमी वाटतं आणि हेच मी सांगण्याचा वारंवार प्रयत्न करतो. आज मुलामुलींनी थोडंसं मुलामुलींनी एकमेकाला भेटावं, एकमेकाशी संभाषण करावं, बरेचसे तुमचे आनंदमय जीवन तुम्ही जगू शकता. हाच कानमंत्र माझ्याकडनं तुम्हाला आहे.